नाशिकमधून. नाशिकमध्ये मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या बॅगेची तपासणी करण्यात आली आहे. निवडणूक अधिकाऱ्यांकडून ही तपासणी करण्यात आलेली आहे. हेलिपॅडवर मुख्यमंत्री शिंदेंच्या बॅगा तपासण्यात आलेल्या आहेत. मुख्यमंत्री शिंदे यांचा नाशिकमध्ये रोड शो आयोजित करण्यात आलेला आहे. उमेदवार हेमंत गोडसे यांच्या प्रचारार्थ रॅलीचं आयोजन करण्यात आलंय. तर रॅली आधी मुख्यमंत्री Eknath Shinde हे हेलिपॅडवर आले असताना त्यांच्या बॅगांची तपासणी केली होती. संजय राऊतांनी बॅग कशासाठी असे आरोप केले होते, बॅगेमध्ये काय असा सवालही विचारला होता. तर आता मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या बॅगांची तपासणी करण्यात आलेली आहे. निवडणूक अधिकाऱ्यांकडून ही तपासणी करण्यात आली. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी किरण गोटूर आपल्याशी जोडले गेलेले आहेत. किरण, मुख्यमंत्री Eknath Shinde हे नाशिकमध्ये पोहोचलेले आहेत, मात्र हेलिपॅडवर त्यांच्या बॅगांची तपासणी केलेली आहे. संजय राऊत यांनी आधी सवाल उपस्थित केला होता, त्यालाच धरून ही तपासणी झाली आहे का?
खरं तर तेजल, मागच्या काही दिवसांपासून Nashik लोकसभा मतदारसंघासाठी स्वतः मुख्यमंत्री हे लक्ष घालत आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवरती आज मुख्यमंत्र्यांचा Nashik दौरा होता.
जी
आज मुख्यमंत्री आल्यानंतर खरं तर त्यांच्या ज्या बॅगा आहेत ते निवडणूक आयोगाचे अधिकारी, Nashik पोलीस अशा वेगवेगळ्या पथकांनी तपासणी केल्याचं आपल्याला बघायला मिळालं.
जी
तर मध्यंतरी जेव्हा मुख्यमंत्री Nashik दौऱ्यावरती आले होते त्यावेळेस मुख्यमंत्र्यांसोबत जी बॅग होते त्या बॅग मधून पैशांचा जो एकूणच वापर आहे तो Nashik या लोकसभा मतदारसंघात केला जातो अशा पद्धतीचा गंभीर आरोप संजय राऊत यांनी केलेला होता.
जी
आणि आज सुद्धा मुख्यमंत्री आल्यानंतर त्यांच्या सोबत काही बॅगा होत्या आणि त्या बॅगांची तपासणी जी आहे ती Nashik पोलीस आणि निवडणूक आयोगाकडनं हे केल्याचं आपल्याला बघायला मिळालं. पण त्या संपूर्ण बॅगांमध्ये एकूणच कपडे आणि काही वस्तू असल्याचं सुद्धा जे आहे ते निदर्शनास आलेलं आहे.
जी
आणि मुख्यमंत्र्यांच्या बॅगाची तपासणी केल्याने जो एकूणच जे आरोप जे आहे ते विरोधकांकडून करण्यात आलेला होता.
जी
आता या संपूर्ण घटनेनंतर आता विरोधक काय एकूणच भूमिका घेतात, काय उत्तर देतात हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
यानंतर संजय राऊत यांनी जो आरोप केला होता, जो संशय व्यक्त केला होता, तो मिटला असेल आपण गृहीत धरू शकतो किरण?
या सगळ्या प्रकरणानंतर आता विरोधक काय प्रतिक्रिया एकूणच देतात हे बघणं महत्वाचं असणार आहे. पण अगदीच काही दिवसांपूर्वी जेव्हा मुख्यमंत्री Eknath Shinde नाशिकमध्ये आले होते त्यांच्या सोबत असलेल्या काही बॅगांमधून हे पैसा नाशिकमध्ये आणला जातोय आणि Nashik लोकसभा मतदारसंघात हे मोठ्या प्रमाणात पैशांचा वापर केला जातोय अशा पद्धतीचा आरोप जे आहे ते करण्यात आलेले होते.
जी जी
आणि आज सुद्धा मुख्यमंत्री जेव्हा नाशिकमध्ये आले त्यांच्या सोबत काही बॅगा होत्या, त्या सगळ्या बॅगांची तपासणी केल्यानंतर त्या बॅगांमध्ये काही वस्तू आणि कपडे असल्याचं निदर्शनास आलेलं आहे. या सगळ्या घटनेनंतर आता विरोधकांची प्रतिक्रिया काय असते हे पाहणं महत्वाचं असेल.
जी जी धन्यवाद किरण, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. नाशिकमध्ये मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. रोड शो आहे, महिला मेळावा देखील आयोजित करण्यात आलेला आहे. तर या दरम्यान त्यांच्या बॅगांची तपासणी हेलिपॅडवर झालेली आहे. नाशिकमध्ये मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या बॅगांची तपासणी करण्यात आली. निवडणूक अधिकाऱ्यांकडून ही तपासणी करण्यात आली आहे.